प्रेम आंधळं असतं असं म्हणतात. प्रेम कधी कोणावर कुठं कसं होईल सांगता येत नाही. पण मात्र प्रेमामध्ये एकदा आंधळं झालं की माणूस कोणत्या थराला जातो आणि काय काय करतो हे तुम्हाला ही संपूर्ण गोष्ट ऐकल्यानंतर लक्षात येईल. एका ठिकाणी एका परिसरामध्ये राहणारी एक 36 वर्षीय महिला होती आणि त्या 36 वर्षीय महिलेला एका 16 वर्षीय मुलाचा नाद लागलेला होता, कारण की तिचा जीव त्या 16 वर्षाच्या मुलावर मोठ्या प्रमाणात आलेला होता. आता ती त्या 16 वर्षाच्या मुलाबरोबर लपून छपून भेटत होती, सगळं काही मनमोकळेपणानं करत होती आणि या संपूर्ण प्रकरणामधून घडलं होतं एक धक्कादायक प्रकरण, धक्कादायक घटना. नेमकं काय आहे संपूर्ण प्रकरण, कुठं घडली आहे घटना, हे आपल्याला अगदी सविस्तरपणे बघायचं आहे. पण जर तुम्ही अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूला असणाऱ्या बेल नोटिफिकेशनला सुद्धा ऑन करायला विसरू नका. आता ही जी संपूर्ण घडलेली घटना आहे ती आहे आपल्या महाराष्ट्रामधीलच नागपूरमधील लकडगंज पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये घडलेली संपूर्ण घटना आहे. या ठिकाणी या परिसरामध्ये राहणारा एक पुरुष आहे आणि त्या पुरुषाला 16 वर्षीय मुलगा आहे. आता ते पुरुष म्हणजे त्या 16 वर्षीय मुलाचे जे वडील आहेत ते त्याच परिसरामध्ये राहणाऱ्या एका 36 वर्षीय महिलेच्या लहान बहिणीला एका क्लिनिकमध्ये नेत होते आणि क्लिनिकमधून नेऊन वापससुद्धा आणत होते. म्हणजे तिला दवाखान्यात घेऊन जायचं, ते काम करायचे आणि तिच्यावर उपचार करून वापससुद्धा आणायचे. आता हे त्यांचं नित्यनियमन ठरलेलं होतं. पण मात्र जेव्हा त्या पुरुषाला काम असायचं तेव्हा त्यांचा 16 वर्षाचा मुलगा त्या 36 वर्षीय महिलेच्या लहान बहिणीला घेऊन दवाखान्यामध्ये म्हणजे त्या क्लिनिकमध्ये जात होता आणि येत होता. मग याच माध्यमातून त्या 16 वर्षीय मुलाची आणि त्या 36 वर्षीय महिलेची ओळख झालेली होती आणि ओळख झाल्यानंतर या दोघा जणांचे चांगले मैत्रीचे संबंधसुद्धा निर्माण झालेले होते. मग आता ओळख झाली, ओळखीचं रूपांतर मैत्रीमध्ये झालं आणि मैत्रीमध्ये रूपांतर झाल्यानंतर ती जी 36 वर्षीय महिला आहे त्या महिलेला तो 16 वर्षाचा मुलगा मोठ्या प्रमाणात आवडू लागला. तिला एवढ्या मोठ्या प्रमाणात आवडू लागला की तिला आता त्याच्याशिवाय करमतसुद्धा नव्हतं आणि राहतसुद्धा नव्हतं. म्हणून ती त्याला घेऊन वेगवेगळ्या ठिकाणी जायची आणि त्याच्यासोबत नको ते कृत्य करायची आणि मोठ्या प्रमाणात आनंदितसुद्धा व्हायची. आता यांचं भेटणं, बोलणं, चालणं हे मोठ्या प्रमाणात वाढलेलं होतं. पण मात्र त्या मुलाला आता त्या महिलेकडे येता येत नव्हतं. त्याचे वडीलच त्या मुलीला घेऊन क्लिनिकमध्ये जात होते. इकडं ती महिला उत्सुक झालेली होती, तिला त्याच्याशिवाय करमत नव्हतं. म्हणून तिनं काही महिन्यापूर्वी त्या 16 वर्षीय मुलाला घेऊन पळून जाण्याचा निर्णय घेतला आणि अखेर ती त्या 16 वर्षीय मुलाला घेऊन पळूनसुद्धा गेली. काही दिवस त्या ठिकाणी राहिली. इकडं त्या मुलांच्या घरच्यांनी, नातेवाईकांनी त्यांच्या मुलाचा शोध घेतला, त्या महिलेचा शोध घेतला आणि ज्या ठिकाणी ते लपून बसले होते त्या ठिकाणाहून दोघांना पकडून वापस आणलं. मुलगा मुलाच्या घरी गेला आणि ती महिला त्या महिलेच्या घरी गेली. पण मात्र उत्सुकता त्या महिलेची एवढ्या मोठ्या प्रमाणात वाढलेली होती आणि तिला तो मुलगा एवढा आवडला होता की तिला आता त्याच्याशिवाय करमतच नव्हतं. म्हणून तिनं डिसेंबरमध्ये त्या मुलाला घेऊन पुन्हा पळून जाण्याचा निर्णय घेतला आणि अखेर ती डिसेंबरमध्ये पुन्हा त्या मुलाला घेऊन पळून गेली, फरार झाली. मग मुलगा दुसऱ्यांदा बेपत्ता झाल्यामुळं तिचा जो बाप आहे त्या मुलाचा, त्यानं तात्काळ जवळचं पोलीस स्टेशन गाठलं. लकडगंज पोलीस ठाण्यामध्ये बेपत्ता झालेल्या मुलाची तक्रार दाखल केली, फिर्याद दाखल केली. पोलिसांनी तपास चालू केला, पण मात्र आजूबाजूला तो मुलगा आणि ती जी महिला आहे यांचा काहीही तपास लागत नव्हता. ते नेमके कुठं गेलेत, काय गेलेत, काहीही तपास लागत नव्हता. पोलिसांनी पोलिसांच्या पद्धतीनं संपूर्ण त्यांच्या पद्धतीने तपास केलेला होता, पण आता त्यांचा काही तपास लागत नव्हता. बघता बघता काही दिवस निघून गेले आणि काही दिवस निघून गेल्यानंतर ते जो पुरुष आहे, म्हणजे तो पळून गेलेला जो मुलगा आहे 16 वर्षाचा, त्याला एक लहानी बहीणसुद्धा आहे. मग तो त्याच्या लहान्या बहिणीबरोबर इंस्टाग्रामवर बोलू लागला, मॅसेज करू लागला आणि काय चाललंय काय नाही असं विचारपूस करू लागला. मग ही विचारपूस करत असताना त्या लहान मुलीनं घडलेला संपूर्ण प्रकार तिच्या वडिलांनी सांगितला आणि वडिलांनी ते सगळं पोलिसांना सांगितलं. मग पोलिसांनी या संपूर्ण इंस्टाग्रामचा तांत्रिक तपास करून त्या मुलाचा लोकेशन शोधून काढलं आणि लोकेशन शोधून काढल्यानंतर ती महिला आणि तो मुलगा बालाघाट परिसरामध्ये असल्याची माहिती पोलिसांना मिळाली. मग पोलिसांचं एक पथक बालाघाटमध्ये पोहोचलं आणि त्या ठिकाणी पोहोचल्यानंतर समजलं की ती जी महिला आहे ती या ठिकाणी रोजगार करते आणि त्या रोजगारामध्ये ती तिचा जो प्रियकर आहे 16 वर्षाचा, तो सुद्धा तिला मदत करतोय आणि दोघंजणं कामधंदा करून त्या ठिकाणी अगदी नवरा बायकोसारखं राहत आहेत, सगळं काही व्यवस्थित राहत आहेत. पण मात्र ती 36 वर्षीय महिला होती, हा तरुण अल्पवयीन होता, 16 वर्षाचा होता, म्हणून याला त्याच्या पद्धतीनं निवडण्याचा अधिकार नव्हता. जर तो 18 वर्षाचा किंवा त्यापेक्षा जास्त वयाचा असला असता तर कदाचित त्या दोघांच्या अडथळ्यामध्ये कोणी आलं नसतं. पण मुलाचं वय 16 वर्षीय असल्यामुळं त्याच्या विरुद्ध किंवा त्या महिलेविरुद्ध मुलाच्या वडिलांनी, कुटुंबियांनी रीतसर तक्रार दाखल केली, फिर्याद दाखल केली. आता पोलिसांनी बालाघाटमधून त्यांना ताब्यात घेतलं आणि ताब्यात घेतल्यानंतर त्या मुलाचं समुपदेशन केलं, त्या महिलेचं सुद्धा समुपदेशन केलं आणि त्या मुलाला त्यांच्या कुटुंबियाच्या स्वाधीन करून त्या महिलेवर योग्य ती कारवाई सुरू आहे.
पण आता समाजामध्ये, देशामध्ये, राज्यामध्ये कशा पद्धतीच्या घटना घडतात, प्रेम आंधळं असतं पण मात्र ते कोणावर कुठं कसं करावं हे सुद्धा समजलं पाहिजे. नाहीतर मग अशा पद्धतीनं एखाद्या घटनेला सामोरं जावं लागतं, नाहीतर मग त्याच्यामधून काहीतरी विचित्र पद्धतीनं घडतं. आता ज्या पद्धतीनं या संपूर्ण प्रकरणामध्ये घडलंय त्याच्यावर तुम्हाला काय वाटतं हे अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा. कारण की कोणाच्याही भावना दुखवणं, कोणाचंही मन दुखवणं हा आपला उद्देश नाही. समाजामध्ये जे घडतंय तेच सांगण्याचं काम आपण ठिकाणी करत असतो.